खानापूर तालुका भाजपा अध्यक्ष, अगस्तीनगरचे लोकनियुक्त सरपंच माननीय दाजीभाऊ पवार यांनी पत्रकार परिषदेत केली मोठी घोषणा. यावेळी तालुका अध्यक्ष म्हणाले की बहुजन नेते गोपीचंद पडळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आरेवाडी येथे होणाऱ्या दसरा मेळाव्यास खानापूर तालुक्यातून हजारो कार्यकर्ते घेऊन जाणार व आमदार पडळकर साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार असल्याची घोषणा केली. यावेळी असंख्य भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा संतराम मंडले यांनी घेतला. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
आज पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा आहे की दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता श्री क्षेत्र बिरोबा येथे आरेवाडीला माननीय लोकनेते आमदार बहुजन हृदय सम्राट गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या नेतृत्वात बहुजनांचा दसरा मेळावा होणार आहे. सदर दसऱ्या मेळाव्यात आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब सर्वांना उद्देशून मार्गदर्शन करणार आहे. तरी हा मेळावा सर्वांनी ताकदीने पार पाडण्यासाठी खानापूर तालुक्यातून आपण हजारोच्या संख्येने जायचं आहे. त्याप्रमाणे आपण इथं नियोजन केलेलं आहे. आता इथं हजारोच्या संख्येने आपण तिथं पोचणेच आहे. त्यासाठी ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करण्यात येते की मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता श्री क्षेत्र बिरोबा आरेवाडी येथे सर्वांनी हजारोच्या संख्येने हजर राहावे, असे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्वांना खानापूर तालुक्यातील लोकांना आवाहन करण्यात येत आहे.